जय हरी माऊली. आपण आता इथून जे आपला बनपिंपरी येथील जो मुक्काम होता, हायवे लगतच आपला तो मुक्काम होता. आता आपण या मुक्कामपासून पंढरपूरच्या दिशेने पुढच्या मुक्कामासाठी इथून नुकतंच आता निघालेलो वातावरण तर पूर्ण पावसाचं आहे, पण बघूयात पाऊस येतो की नाही. आणि
हरी जय जय राम
कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण.
ज्ञानराजा सुपात्र तया करिता पुण्यराशी,
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
गोफ विणू दे विणू दे संसार माझा सजू दे, गोफ विणू दे विणू दे संसार माझा सजू दे.
सुखात आहे लेक माहेराला सांगू दे.
गोफ विणू दे विणू दे संसार माझा सजू दे.
सासूमायची नणंद भाबडी नवरा चांगला, सुखाचा कंदील उजळून दाराशी टांगला. घरटे जोडून काडी काडी घट्ट बांधू दे.
गोफ विणू दे.
जय हरी माऊली.
जय हरी.
कुठे निघाले?
पंढरीला.
कशासाठी?
विठुरायाला भेटायला.
किती वर्षापासून जातात तुम्ही?
बोला ना.
माझी तर पहिलीच वारी.
तुमची किती हो?
मला असं दुसरी तिसरी.
अच्छा.
रात्री कुठे होते मुक्कामाला?
बनपिंपरी.
आता कुठे जाणार आहे मुक्कामासाठी?
आता ते
मिरजगाव.
मिरजगाव.
म्हणजे आम्ही
माहितीच पाहिजे ना.
व्हिडिओ येणार.
चल, धन्यवाद.
जय हरी माऊली. नुकतंच आता आपण मांदळी येथे त्या मठामध्ये त्या बाबांचं दर्शन घेतलं आणि तिथं आता आपल्या जिथं जेवणाची सोय तिथं आपण जेवण केलं आणि जेवण करून आता पुढच्या मार्गाला आपण निघालो आहे. परंतु आता झालं असं की जवळजवळ पालखी आपल्यापासून खूप लांब त्या ठिकाणी निघून गेली आहे. पण काही हरकत नाही, आपण लवकरच पुन्हा एकदा पालखीमध्ये सामील होऊ आणि पुढील मार्गामध्ये मार्गासाठी आपण नक्की जाऊ. जय हरी. बोला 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 बोला. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव महाराज या.
आपली इच्छा बोला ना.
जय.
आम्ही पहिल्यांदा आल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. आमची पहिल्यांदा वारी आहे, आम्हाला खूप भारी भारी वाटतंय. हा, पांडुरंगाने आम्हाला अशी इच्छा द्यावा की दरवर्षी वारीला बोलावा.
बोला बोला बोला.
आम्हाला खूप आनंद, आम्ही खूप आनंद,
दरवर्षी अशीच पायी वारी चांगली होऊ द्या आमच्या.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
आम्ही खूप आनंद घेतो वारीचा. आम्हाला खूप भारी वाटतंय.
हा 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 हा, असं.
वारीतील काही तुमचा अनुभव सांगा.
हा,
आम्हाला काहीच कमी नाही, आम्हाला भरपूर वाटत.
बोला बोला बिंदास.
सगळं सेवा आम्हाला सगळं आहे, आनंद खूप होतोय.
हा,
हा, काय बोलायचं?
अच्छा, हा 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 हा. बोला. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नदरी उदास, नदरी उदास, नदरी उदास, नदरी उदास.
माझी पुरवावी आस,
माझी पुरवावी आस.
ऐका ऐका नारायणा, ऐका ऐका नारायणा,
ऐका ऐका नारायणा, ऐका ऐका नारायणा.
माझी परिसावी ज्ञापना,
माझी परिसावी ज्ञापना.
ऐका ऐका.
हरी मुखे म्हणा.
जय हरी माऊली.
जय हरी.
किती वारी आहे तुमची?
हे असं 10वी 15वी.
10वी 15वी वारी.
हा.
अरे बापरे, काय काम करता तुम्ही?
काय नाही, नोकरीला आहे जिल्हा परिषद मध्ये.
हा, बर बर. तरी एवढ्या 15 वाऱ्या झाल्या.
हा, मग काय शासन काय आता तो आनंदच वेगळा आहे.
हा, काय अनुभव काय आहे तुमचा वारीबद्दल?
काय आता त्याचा अनुभव अनुभव अवर्णनीय अनुभव आहे.
हा हा, बर बर बर.
हा, आनंद
तुमचा मॅडम, तुमचा काय अनुभव आहे?
आमचा अनुभव असं म्हटलं तर लोक मेल्यावर स्वर्ग पाहतो, आपण जिवंतपणी हा
हा,
जिवंतपणी स्वर्ग आहे.
स्वर्ग,
वा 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 वा.
स्वर्ग सुखाचा आनंद
स्वर्ग सुखाचा आनंद हा पृथ्वीवर.
हा, अरे वा.
वारी
अच्छा, आणि वारीमध्ये काही अडचण?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा
आणि तो तो निवारण करतो तोय, आपण कोण आहे?
हा ना, बर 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 बर.
जरी पाऊस आला तरी तो काहीच होत नाही माणसाला.
हा ना, तुम्ही कुठून येता वारीला?
वडांगळी, वडांगळी ते
वडांगळीवरून. बर बर बर. संपूर्ण पायीच का?
संपूर्ण पाहिजे.
हा, बर बर बर. आणि जेवणाचं वगैरे कसं नियोजन असतं तुमचं?
का एकदम साधं साधं नियोजन राहतं.
हा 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 हा
पोळी भाजी भात, कधी कधी गोड स्वीट मध्ये राहतं. जेवणाचं काही ताण नाही, जेवणाचं एकदम व्यवस्थित जेवण, एकच नंबर जेवण.
हा हा.
हो,
अरे वा, अरे वा. कुठं काही उपासमार वगैरे काही?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा हा.
उपासमार होतच नाही. इकडे एक चिमणी सुद्धा उपाशी नाही राहणार, आपण मानव आहे.
<laughs> अतिशय छान, अतिशय छान. तुमचा काय अनुभव आहे त्याबद्दल?
काहीच नाही, एकदम व्यवस्थित, एकदम व्यवस्थित जेवण वगैरे सर्व व्यवस्थित राहत.
महिलांना जेवण वगैरे, महिलांना सुविधा?
हा ना?
आंघोळीची सोय वगैरे सगळं व्यवस्थित राहतं.
अरे वा.
गार पाण्यानं उलटी मजा येते आंघोळीला.
हा. आणि जोडीनं किती वारी आहे तुमची?
जोडीनं लग्नापासूनची जवळजवळ 2000, मला वाटतं एक हा.
म्हणजे दरवर्षी तुम्ही जोडीनच येता? अरे वा, अरे वा, अरे वा.
91-92 मध्ये लग्न होईल आमचं.
हा, हा.
91 पासून जोडीनं.
हा, बापरे, फार मोठा अनुभव आहे म्हणजे तुमचा वारी. बर, बर, बर. आता विठुरायाकडे काय मागलं मागायला चालले मग तुम्ही?
काय नाही, काय नाही.
हा?
आहे समाधान. भरपूर दिलं, भरपूर दिलं.
हा ना? अजून काही अपेक्षा?
अजिबात नाही.
काही इच्छा सांगायची विठुरायाला?
काहीच नाही.
हा?
काहीच नाही. जगत कल्याण हेच आपलं हे अनुभव असं.
हा, इथून पुढे पण करणार का वारी करणार? अरे वा, अति सुंदर, अति सुंदर. विठुराया तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच विठू चरणी प्रार्थना. जय हरी.
जय हरी.